पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं, त्यांनी त्यांचं काम केले. पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे. कायदा सुव्यवस्था राखणं त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी आम्हाला जे ताब्यात घेतले ते कायद्यानुसार घेतले, त्याबद्दल आमच्या मनात कुठलाही खेद नाही. आम्ही केलेले कृत्य हे आम्ही पुन्हा पुन्हा करू जर अशा घटना घडल्या तर. भारत माता की वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब, भारत माता की वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब, भारत माता की वंदे वंदे, इन्कलाब.
मग आता विशाल अग्रवालला जे आहे ते या कोर्टात आणण्यात आलं होतं आणि त्यानंतरच इथं शाई फेक जी आहे ती वंदे मातरम संघटनेकडनं करण्यात आलेली आहे. आता अगदीच काही वेळापूर्वी इथं शाई फेकण्यात आली होती जेव्हा त्याला आतमध्ये नेण्यात आलं होतं. आपल्याबरोबर वंदे मातरम संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत.
आम्हाला हा एक निषेध, हा एक राग पुणेकरांचा होता किंवा एक माणूस म्हणून एक राग जो होता तो आम्ही इथं व्यक्त केलेला आहे. आम्ही शाई त्याच्या तोंडाला फासणार होतो, पण काही कारणास्तव आम्हाला ती शाई तोंडाला फासता आली नाही. पण जर त्याला कठोर कारवाई झालीच पाहिजे तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू.
जर का अं, ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे जर का कठोर कारवाई नाही झाली?
आम्हाला एकच म्हणायचं आहे की जी पुण्याची जी संस्कृती आहे, पुण्याला शिक्षणाचं जे माहेरघर म्हणतात, अशा बिगडवी बापाची जी अवलाद आहे त्यांना आम्ही सुधारल्याशिवाय राहणार नाही.
नक्-
या विशाल अग्रवालला अटक केले अटक केलीच पाहिजे, ही एवढीच एक भावना आहे.
हा, काय वाटतं अजून कठोरातली कठोर शिक्षा होईल?
सगळेच शिक्षा झाल्या पाहिजेत, गाडीची झाली पाहिजे, ड्रिंकिंगची झाली पाहिजेत आणि अल्पवयीन मुलाला जी गाडी दिली चालवायला त्याच्याबद्दल ही शिक्षा झालीच पाहिजे आणि पहिली मुलापेक्षा पहिली बापाला झाली पाहिजे. हे पोलिसांच्या आणि सपोर्टनी वाचली शाई फेकायची, थोडीशीच अंगावर पडली, पूर्ण काळाचं फासायचं होतं पूर्ण.
पुण्यातून कॅमेरामॅन विराज सह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.